लागले. स्वतःच्या पोराला कर्ज काढून त्यांनी शिकवलं, त्याला आरक्षण पाहिजे, ते त्याच्या हक्काचं आहे. त्याच्या शासकीय नोंदी सापडल्यात. मराठा समाज ओबीसी आरक्षणात असलेल्या नोंदी सरकारला मिळाल्यात आणि ज्या नोंदी मिळाल्या तेव्हापासून मराठा प्रचंड ताकदीने आणखीन एकत्र यायला लागलाय, कारण ते आमचं हक्काचं आरक्षण आहे. सत्तर वर्षापासून कोणीतरी खात आहे. ज्यांना आरक्षण तुम्ही आतापर्यंत दिलं त्यांच्याबद्दल मराठ्यांनी कधी दोष केला नाही, कधी विरोधही केला नाही आणि विरोध करण्याचं कारण नाही. तुम्ही खावं, परंतु आमच्या हक्काचं जर आरक्षण असेल तर ते आम्हाला दिलं पाहिजे, नाहीतर मराठ्यांना हिसकून घ्यायला वेळ लागणार नाही. आमची तेवीस चोवीस तारखेपर्यंत तुम्हाला विनंती आहे. चोपन्न लाख नोंदी मिळाल्या. मराठा आणि कुणबी एकच आहे याचे भक्कम पुरावे मिळाले. चोवीस डिसेंबर पर्यंत आम्ही तुमची वाट पाहू. ना विलाजानं आम्हाला आंदोलनाची पुढची दिशा ठरवावी लागेल. तुम्ही कागदावर लिहिलेले शब्द घ्या, एवढंच आमचं म्हणणं आहे. ते तुम्हीच घेतलेले आहेत आणि वेळ पण तुम्हीच घेतलेला आहे. आता वेळ मारून नेऊ नका आणि मराठ्यांच्या पोरांचं वाटोळं करू नका. त्याचं एकट्याचं ऐकून जर मराठ्यावर अन्याय केला तर तुमची मराठ्यांशी गाठ आहे हे सुद्धा सरकारनं लक्षात ठेवा. ही धमकी नाही, ही आमची तुम्हाला विनंती आहे, मराठ्यांना नडू नका. मराठे जर मैदानात उतारले तर मागे सरकत नाही आणि जर एकदा आंदोलनाची पुढची दिशा ठरली तर मराठ्या मराठे कोणाच्याच बापाला मागे सरकणार नाहीत, कोणाच्याच. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती, आमच्या पोरांचं आता वाटोळं करू नका. आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे, त्याचं एकट्याच ऐकून मराठ्यावर अन्याय करू नका, ही तुम्हाला पुन्हा एकदा विनंती. त्याचं नाव घेत नाही तुम्ही म्हणता त्याचं नाव करून घ्यायला, त्याचं नाव नाही घेत नाही. अरे गिरीश महाजन साहेबांनी काय सांगितलं माहिती आहे का? पाटील म्हणे काय करा, त्याला बोलत ना, त्यानं काय झालंय आम्ही त्याला आता समजून सांगितलं, ते काहीच बोलणार नाही. आणि म्हणलं मग ते जर मराठाच्या आरक्षणाच्या विरोधात नाही बोललं त्याच्यानं आमची काय दुश्मन नाही, पण मराठाच्या आरक्षणाच्या विरोधात बोला की झोडा.
मी सोडितच नसतो. आणि ते बी दोन चार दिवस झालं मला वाटतं काही बोला नाही. एक दिवस बरं काहीतरी म्हणलं, पण नंतर काय बोललं नाही. काल बोललो कोणतरी म्हणलं जरांगे साहेबच म्हणतो म्हणलं तुम्हाला आता आला दिसतो ठेप्याला. जर उचकालाच परत आभळ गेलं ना, आता त्या आभळ आल्यावर तसं होतं समजा. आता जर आभळ आलं परत बराळा, अर मागं लागलाच मग समजा सुट्टीच नाही. तवर जाऊन द्या आता एवढी बार. मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध नाही करायचा. तुमचा आमचा शत्रुत्व नाही. तुम्ही विरोध केला की आवाजच करायचा नाही, अरे मी सोडितच नाही, तर मनाची गरजच नाही. हा, त्याचं मग काय छातीचा आकडा आहे त्याला माहीत. मी त्याला सोडितच नाही. ते म्हणला खुट्या मारून ठेवल्यात, म्हणलं खुट्या तो खोटा उपटून टाकीन सगळा. खुट्या काय आणि उपटेला का नाही मग? अरे आरक्षणात गेले मराठे, चोपन्न लाख मराठे ओबीसी आरक्षणात गेले सुद्धा. तुम्हाला या आठ ते पंधरा दिवसात अडीच कोटीपेक्षा जास्त मराठा आरक्षणात गेलेले दिसते, तरच आपलं नाव घ्यायचं, नाव सुद्धा घेऊ नका. एवढं सोपं नाही. एकदा नादाला लागलो ना पुरा लागतो, फक्त मी दिसायलाच बारीक आहे, कामाला लागला की कार्यक्रमात लावितो. ते मला येड समजते, ते म्हणते येड काय ते बेजार केलं सगळ्याला. फक्त पुढचं आंदोलन करायची दिशा जरी झाली तरी शांततेत करायची. आणि मात्र पुढच्या काळात कधी काळी बदनापूर परिसरात जर आंदोलन उभा करायची वेळ आली, वीस किलोमीटरवर मराठ्यांना उभा राहायला जागा नाही पाहिजे, एवढ्या ताकदीनं आंदोलन झालं पाहिजे. वीस किलोमीटर घामच फुटला पाहिजे पुढच्याला. तुमच्या इथल्या नमुन्याला कसं काय घाम फुटला होता? कचाटा सापड. अरे गप्प बसला ना तेव्हा आता आता नाही बोलला की वाजेला. आपलं धोरणच तसं आहे, त्याला सुट्टीच नाही. आणि विशेष करून तुम्हाला एक काम सांगतो, मराठ्यांनी पक्षासाठी काम करू नका, आरक्षण मिळेपर्यंत. हो, त्याचं ऐकायचं आणि परत मग मला त्याचं नवीन कळाले काहीतरी, मी माहिती घेतो, पुढच्या सभेत वाजवीन त्याला. तसं काही नाही, या सभेत जर नाही वाजवीन पण खात्रीशीर माहित असल्याशिवाय मी बोलत नाही. ते फोन केलं म्हणजे जाऊ नका तिकडं कुठं कुठं जात नाही रे. मला फक्त खरं मिळून द्या. इथून मागची त्यांनी माफी मागितली, त्यामुळे विषय सोडला. हा, मग आपण रीतसर आहे, आपण आपली संस्कृती सोडून वागत नाही. मराठ्यांचा नियम आहे संस्कृती सोडून वागायचं नाही. अरे तो मराठ्यानेच मोठं केलं, मराठ्याच विरोधात काम करायला लागला, आम्हाला शिकवतो.
आयुष्यात मराठी गुलाल नाही लागून द्यायची, लय बेकार आहे. त्यामुळे बोलायचं नाही. फोन लावले जणू असं काहीतरी कळालंय मला, व्हॉट्सअप कॉलच केले, रेकॉर्डिंग करतात म्हणून जाऊ नका जाऊ नका जाऊ नका. मराठ्यांच्या लोकांनी जर ऐकलेलं असलं तर मला सांगा अंधारात, त्याचं ऐकलं ना आले नाही अंधारात सांगा, कुठं त्यांना कुठं ना कुठं तरी उभा राहायचं. हा, निवडणुकीला नाही म्हणत बरं का मी, हा नाही तुम्ही काय अर्थ करा त्याला मी काय करू, मग त्या टायमाला बघू त्यांचं बी काय करायचं. तुम्हाला फक्त विनंती, जाता जाता जास्तीचा वेळ तुमचाही घेत नाही, कारण मला इथून शेलूला जायचं. शेलूला सुद्धा कार्यक्रम आहे, शेलू एकशे चौदा किलोमीटर आहे असं म्हणते. आलं काही लांब आहे का तिकडेच राहून दे. मला वाटलं रातची बैठक लागली काय आता, मला लांब जायचंय. तुम्हाला फक्त विनंती आहे, एक जीवाना राहा, दोन कामं करा. आरक्षण मिळेपर्यंत जातीपेक्षा मोठं पक्षाला मानायचं नाही, नेत्याला सुद्धा मानायचं नाही. एकदा तुमच्या लेकरा बाळाला आयुष्याची भाकरी आरक्षण मिळवून द्या. एकदा आरक्षण दिलं की तुमच्या लेकराचं आयुष्यभर कल्याण झालं. याच्यासाठी संघर्ष करा, ताकदीनं शांततेत लागा. दोन, मराठ्यांच्या पोरांनी आणि माणसांनी व्यसनापासून लांब जा. तुम्ही दारू सोडली का आपण सुधारलोच म्हणून समजायचं. आणि तीन, बांध टोकरायचं बंद करा. बांधा टोकरायचं नाही काय नाही, कोणाची शिळी कोणाच्या बांधावर गेली म्हणून भांडणं करू नका, खाऊन द्या, काही नाही होत. कोणाचा बैल सुटला त्यांनी काही खाल्लं म्हणून भांडणं नका करू, खाऊन द्या जर्सी का मग तुला काही चावायला लागलं लगेच माझ्या वावरात करून आला, काय वावर येतो माझ्या वावरात तुम्हाला भांडण चिल्लर चिल्लर दोन पिढ्या झाल्यात बोलणारच एकामेकाला. साध्या साध्या गोष्टींना आपल्यात भेद नका होऊन द्या, सोडून द्या. उद्यापासून एकमेकाला आधार द्यायचं शिका, एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून चालायचं शिका. लोकांना एवढंच पाहिजे, मराठी एक होऊ द्यायचं नाही, मराठ्यांचं वैर संपू द्यायचं नाही. मराठ्यांचं जर वैर संपलं आपला विषय संपला, हे त्यांना माहिती. तुमच्या पायाला हात लावून सांगतो तुमचा मुलगा म्हणून, वैर कमी करा. आजूबाजूचा समाज मागवळून बघा, एकमेकाच्या हातात हात घेऊन एकमेकाला पुढे घेऊन चाललाय. आदर्श घ्यायचं शिका, आडमुठी भूमिका जरा बाजूला ठेवा. या आरक्षण नसल्यामुळे पोरांचं वाटोळं व्हायला लागलं.
आणि या तुमच्या वादामुळे छोट्या छोट्या उभं कुटुंब बर्बाद व्हायला लागले. उद्यापासून व्यसन सोडा आणि वाद कमी करा, एकमेकाच्या मदतीला जा. आणि आता एवढा बदल झालाय सध्या, एकामेकाला ढकलेलं ना तरी म्हणतात नाही रे मुद्दाम नसेल ढकलेलं, उठे उठे. नाही पहिल्यांदा जर असं ढकलं ना म्हणायची मुद्दाम ढकलं हान द्या हान. आता तसं नाही करत, खूप बदल झाला. त्यामुळे मला गर्व वाटतो माझ्या जातीचा, स्वाभिमान सुद्धा वाटतो. खूप समाजानं बदल करून घेतला स्वतः. नाही तर पहिल्यांदा उशी काय झालं तो मा वाट्यावरच का मला तो वाटा काय चावतो का, एक तर रोडावर टाकला की टाकला की. आता नाही करायचं, सगळं सोडायचं, दारू सोडायची, वाद सोडायचे, मनाने बोलायचं. काल एक उदाहरण सांगू तुम्हाला, बांबेरी गाव आहे, तुम्हाला बऱ्याच जणांना माहित असेल, कारण करतो म्हणून बोलतो.